देशातील पहिला मॉल म्हणजे आपल्या लातूरची गंजगोलाई. नमस्कार लातूरकर, मी अनोखी स्वागत करते तुमचं Startup Latur या नव्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत आपल्या गोलाईबद्दल थोडक्यात माहिती.
प्रत्येक शहरात अशी एक वास्तू असते जी की त्या शहराची ओळख ठरते. आपल्या लातूरसाठी ती वास्तू म्हणजे गंजगोलाई.
निजामाच्या राजवटीखाली एकोणीसशे सतरा साली गंजगोलाईची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि लातूरच्या ओळखीचा नवा पर्व सुरू झाला. देशातील पहिला मॉल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशी ही जागा.
गंजगोलाई म्हणजे काय? गंज हा एक उर्दू शब्द आहे ज्याचा अर्थ बाजार असा होतो आणि गोलाई म्हणजे गोल रचना. तर ही आहे गोलाकार बाजारपेठ, म्हणूनच याला गंजगोलाई असे नाव देण्यात आले.
इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथून तब्बल सोळा रस्ते बाहेर पडतात. सराफ लाईन, कापड लाईन, भुसार लाईन, भांडे गल्ली अशा प्रत्येक रस्त्यावर वेगवेगळ्या बाजारपेठ आहेत. जन्मल्यावर लागणाऱ्या गोष्टीपासून ते मृत्यूच्या शेवटपर्यंत लागणाऱ्या वस्तूपर्यंत सगळं काही इथे मिळतं. स्वातंत्र्यपूर्व काळात निजामाने गंजगोलाईत एक मनोरा उभारला होता, जो की केवळ शोभेचा मनोरा नसून तो होता शहरावर नजर ठेवण्यासाठी. निजामाचे पोलीस इथे उभं राहून पाहणी करत असत. निजामाची मोठी दहशत असल्याने मनोऱ्याकडे कोणी जात नसे. पण एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र झाला म्हणून जल्लोष सुरू झाला. त्यावेळी येथील स्वातंत्र्य सैनिकांनी अत्यंत धाडसाने निजाम पोलिसांचा कडक पहारा असताना देखील त्यांना चकमा देऊन गंजगोलाईतील मनोऱ्यावर निजामशाहीचा फडकणारा ध्वज उतरवून त्यावर तिरंगा चढवला व पुढे एकोणीसशे सदुसष्ट पासून त्या मनोऱ्याच्या पायथ्याला जगदंबा देवीचं मंदिर उभारलं गेलं. नवरात्र महोत्सव सुरू झाला आणि तेव्हापासून इथं हिंदू मुस्लिम दोघेही श्रद्धेने येऊन व्यवसाय करतात.
गोलाई केवळ बाजारपेठ नसून तर सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखली जाते. आज मॉल संस्कृती वाढली असली तरी गंजगोलाई हा लातूरचा पारंपरिक मॉलच आहे.
आणि याच आपल्या गंजगोलाईला दोन हजार सतरा मध्ये तब्बल शंभर वर्ष पूर्ण झाले. तर अशी आहे आपल्या लातूरची गंजगोलाई, श्रद्धेची, इतिहासाची आणि व्यवसायाच्या एकतेची जिवंत मूर्ती.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Startup Latur या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.